नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण पावसाळा स्पेशल मक्याची रेसिपी करणार आहे. तर एका मक्यापासून आपण जबरदस्त भन्नाट अशी रेसिपी करणार आहे. तर ही रेसिपी स्पेशल टिफिनवरती द्यायची किंवा शाळेत जे मुलं वगैरे जाते ना त्यांना द्यायची ही रेसिपी आहे. मुलांना रोज रोज तुम्हाला हीच रेसिपी करून मागेल, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी हा मक्का ना बॉईल करून घेतलेला आहे ग पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून छान असं. आणि बघा या फोकने मी काढून घेत आहे. तर बघा फ्रेंड्स, याच्याने जमलं नाही तर तुम्हाला ना तुम्ही हाताने सुद्धा काढू शकता. म्हणजे एकूण आपल्याला हे मक्याचं जे दाणे आहे ते मोकळे करून घ्यायचे आहे. तर बघा मी दोन भागामध्ये तुकडे केले आणि हे बघा अशी काढत आहे. तर दोन भागामध्ये तुकडे केल्यानंतर इझी जातं थोडंसं. तर माझा हात इथे ओला असल्यामुळे थोडंसं हार्ड होत आहे. तर बघा अशा प्रकारे मी ना सगळे हे दाणे काढून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि बघा मी इथे हे तीनच साहित्य टाकलेले आहे. तर बघा तुमचं बाळ जे काही खात असेल, म्हणजे इथे निंबू निंबू पण टाकायचं आहे आपल्याला. तर इथे तीन टाकून घेतलेला आहे. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता. आणि बघा फ्रेंड्स, इथे आता मी लाल तिखट टाकून घेत आहे. थोडंसं चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता आणि मॅगी मसालासुद्धा टाकू शकता. पण मी इथे म्हणजे नॉर्मल असं हे भेळ, याला आपण कॉर्नची भेळ म्हणू शकतो. तर मीठ टाकून घेऊया. इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे मी. तर निंबू पिळून घ्यायचं आहे याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करायच्या आधी. तर इथे मी निंबू पिळून घेतलेला आहे, पण ते व्हिडिओमध्ये घेता आलं नाही मला. जर तुमचं बाळ निंबू वगैरे खात नसेल तर निंबू स्किप करू शकता. तर बघा ही कॉर्नची भेळ आपली रेडी होत आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचच्या सहाय्याने. आणि फ्रेंड्स हे बघा हे छोटे लेकरं तर खूप जास्त आवडीने खाते आणि मोठे माणसं आपण सुद्धा खाऊ शकतो. हे खूप छान लागते. तुम्ही एकदा कराल ना तर परत परत करत राहाल. आणि छोटे लेकरं तर हे आवडीने खाते आणि त्यांना पण तुम्ही द्याल ना तर ते परत परत मागेल. तर बघा इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे फ्रेंड्स. आणि तुम्ही ही कॉर्नची भेळ आहे ना, मक्याची भेळ लेकरांना टिफिनवरती सुद्धा देऊ शकता. म्हणजे आपण रोज आठ दिवस आपली पाच दिवस लेकरांची शाळा असते, तर काय द्यायचं काय नाही हे आपल्याला प्रश्न पडतो. तर आपण एक दिवस हे आणि एक दिवस ते असं वेगवेगळं देऊ शकतो. तर बघा इथे आपली ही कॉर्नची भेळ रेडी झालेली आहे. तर इथे चाट मसालासुद्धा टाकलेला आहे मी आणि मिरीपूडसुद्धा तुम्ही टाकायचा आहे. मिरीपूडनं खूप छान टेस्ट येते. इथे मी मिरीपूड टाकलेली नाही आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहे, छान छान रेसिपीज टाकलेले आहे. तर नक्की एकदा जाऊन चेकआउट करायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, सोबतच बेल आयकॉनवर प्रेस करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझ्या नोटिफिकेशन्स येईल. म्हणजे मी रेसिपीज अपलोड केले की लगेच तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशनचं रिंग वाजेल. तर भेटते तुम्हाला मी परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तर ही सीझनेबल रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप छान छान रेसिपीज होतात या कॉर्नच्या. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तुम्ही माझा व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुमचे अगदी मनापासून धन्यवाद करते. तर प्लीज प्लीज फ्रेंड्स, माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि ही सीझनेबल रेसिपी ट्रायसुद्धा करा आणि तुमच्या मुलांना छान छान टिफिनवरती द्या. त्यांनी रोज रोज तुम्हाला हेच करून मागेल.